ब्रह्मांड नायक राजाधिराज योगाज की जय. साई बाबा की.
साईमय सकाळ, पालखीचा दिवस पहिला. वर्षभर ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आज आलेला आहे. आणि टी शर्टचे पण वाटप चालू आहे, वाटप चालू आहे.
हरे साई हरे साई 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 कृष्ण हरे.
भाऊ आपला ड्रोन उडवतो यश.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी. आपली ओळख पटवून मोबाईल घेऊन जायचं आहे. मोबाईलची ओळख. सर्व पदयात्रींना नम्र विनंती आहे की त्यांनी पालखीच्या मंडपात यायचं आहे सर्वांनी.
येता का माझ्या साईला भेटाया?
त्यांना इथून सुखरूप घेऊन पुन्हा सुखरूप घरी आणण्याचं काम तुम्ही करायचं आहे. तसंच माघारी राहिलेल्या त्यांच्या कुटुंबाची आठ दिवस जबाबदारी तुम्ही सांभाळा. आमचा हा चूक अपराध झाली असेल तर माफ करा.
होय महाराजा. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाल तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाल तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्याज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो.
हो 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 रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
भाऊ चहा वाटतोय, आपला भाऊ लाजतोय.
आता कुठे भाऊ बघायचं चहा देत आहे सगळ्यांना पालखीच्या.
आता नाश्ता. साईराम आकाश भाऊ, साईराम.
लक्ष द्या, नाश्ता संपलेला आहे.
आमचा हा सुमित आम्हाला ज्यूस पाजतोय. सुमित सुमित पांगे मामाचा मुलगा, याला सगळे ओळखतात पालखीमध्ये.
वाडा बाबांची पालखी आली आहे, आम्ही पाच घर भिक्षा मागतोय. साईराम. साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अजून आहेत घरी इथे? हे समोर आहे ना?
साई नामाचा तनकाना.
ओम श्री साईनाथाय नमः.
चरणावरी घे तू आता साईनाथा, तुझ वीण ना कोणी दाता. चरणावरी घे तू आता साईनाथा, तुझ वीण ना कोणी दाता.
गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभु पद पावया, भव भय निवारी, भय निवारी. आरती साई बाबा, माझा निज द्रव्य ठेवा, तव चरण सेवा मागणे. आरती साई बाबा. इच्छित दिन चातक निर्मल होय निज सुख, पादावे माधवाया, सांभाळ आपुली वाट आपो.
योगस्तन्मना सदा सद्गुरु साईनाथस्य कृपापात्रं भवेत् ध्रुवम्.
साईराम. साईमय संध्याकाळ. आता आम्ही आरतीचा हॉल्ट झालाय, आता आम्ही चाललोय रात्रीच्या हॉल्टला. भावाने आपल्या नवीन चॅनल सुरू केलाय, सौरभ कुबल या नावाने. त्याला पण लवकरात लवकर जाऊन शेअर, सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. मी ओम साईराम.
साई सेवकची पालखी निघाली उल्हासनगर ते शिर्डी. साई देवा शिर्डीच्या साई देवा, माझ्या साई देवा शिर्डीच्या साई देवा.
कसे आपले बॅगा आणि त्याच्यानंतर तो टेंट, कसे जागा पकडताय बघा. हे एवढ्या बॅगा आणि आमचा टेंट. साईराम जेवण. इकडं भजन पण चालू आहे. पालखी जवळच आम्ही झोपलोय. इकडं आमचे बॅग आहेत. साईराम. कसे आपले पदयात्री झोपले, एवढी थंडी असून पण. सगळे पदयात्री आपले झोपले आणि आम्ही पण पालखीपाशी झोपलोय, बघू शकता.